नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला जाणार आहे आणि तो निर्णय म्हणजे शेतकऱ्यांसाठी आज दुष्काळग्रस्त भागासाठी, अतिवृष्टीग्रस्त भागासाठी व या राज्यातील सर्व ज्या काही भागामध्ये नुकसान झालेलं आहे त्या भागातील शेतकऱ्यांना आज दुष्काळ दुष्काळी जी काही मदत असते, जी काही अवकाळी पावसाची जी काही मदत असते, ही सर्व मदत आज घोषित होणार आहे. आणि याचबरोबर आता कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार, कोण्या जिल्ह्यातील महसूल मंडळांना ही मदत मिळणार, याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असं अपडेट आपण राज्यातील जवळपास तीस जिल्ह्यातील अपडेट आपण तालुकानिहाय याचबरोबर मंडळनिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील या जिल्ह्यातील या महसूल मंडळामध्ये आज मदत जाहीर होणार आहे आणि ती मदत आपण महसूल मंडळाने जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिला जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील अकोट, मुंडगाव, पाना, छोटा कुटासा, आसेगाव नगर, उमरा, अकोलखेड, तेल्हारा, हिवरखेड, आडगाव बुद्रुक, पाथर्डी, पाचगव्हाण, बाळापूर, पारस, वाहळा, वाडेगाव, उरळ बुद्रुक, निंबा, हातरुण, पातूर, बाभुळगाव, आलेगाव, चांदणी, सास्ती, अकोला, घुसर, दहीहंडी, कापसी, उगावा, पलोस बुद्रुक, सांगलूर, कुरणखेड, बार्शी टाकळी, राजंदा, ढाबा, पिंजर, खेरडा बुद्रुक, मूर्तिजापूर, हदगाव, निंबा, मानापूर, लखपुरी, कुरुम, जामठी, मालेगाव बाजार, शिवानी, महान या महसूल मंडळांचा समावेश अकोला जिल्ह्यामध्ये करण्यात आलेला आहे. या महसूल मंडळामध्ये आज नुकसान भरपाई जी काही मदत आहे हे हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून मंजूर केली जाणार आहे. याचबरोबर दुसरा जिल्हा आहे अकोला सॉरी अमरावती. अमरावती जिल्ह्यातील अमरावती, वलाडी, बडनेरा, वडगाव, नवसारी, दा दावरगाव, माहुली, जहांगीर, शिराळा, नांदगाव, पेठ, भातुकली, आष्टी, निंबा निंबा, आसरा, नांदगाव, खंडेश्वर, दाभा, पापळ, लोणी, धानोरा, गुरव, माहुली, चोर, धामणगाव, भातुकली, अंजनसिंगी, मंगरुळपीर, दस्तगी, दत्तपूर, तळेगाव, दशासूर, चांदूर रेल्वे, पळसखेड, घुईखेड, अमलावी, सातेफळ, मोर्शी, सिरजखेड, हिवरखेड, रिद्धपूर, अंबाडा, बेना बेनोडा, राजुरा बाजार, चांदूर चांदूर बाजार, करज कर करजगाव, आसेगाव, तळेगाव, मोहना. याचबरोबर तिवसा, कुर्रा, वर्रा, मोजरी, विहीगाव, सातेगाव, कपुस्तलानी, कुरकेडा, दर्यापूर, खल्लार, रामतीर्थ, सामदा, थिलोरी, वडनेर, गंगई, येवदा, धारणी, कुर कुळघाट, सावली सावलीखेड, रासेगाव, आसदपूर, परसपूर, पाथरोड, खोलापूर, दा दारापूर, अचलपूर, परतवाडा, पूर्णानगर, पुसाला, वाटोदा, सिरसगाव खुर्द, हरिसाल, चुन्नी चुर्णी, नळेगाव, सावेडी, कापूरवाडी, कडेगाव, भिंगार, नागपूर, जेऊर. याचबरोबर पुढचा महत्त्वाचा जिल्हा अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यातील पहिलं महसूल मंडळ आहे चिंचोली पाटील, दुसरं वाळकीचास, रुई छत्तीस, पारनेर, भालवणी, सुप्पा, वाडेगव्हाण, वडजिरे, निकोच, याचबरोबर टाकळी, ढोकेश्वर, पळशी, श्रीगोंदा, काष्टी, मांडवगण, बेलवंडी, पेडगाव, चिंबळे, देवदैठण, कोळेगाव, कर्जत, राशीन, वांबोरी, कोंबळी, मिरजगाव, माही, जामखेड, आरणगाव, खर्डा, नानज, नायगाव, शेवगाव, भातकुडगाव, ढोर, जळगाव, एरंडगाव, पाथर्डी, माणिकदौडी, टाकळी, मानूर, करंजी, मिरी, नेवासा खुर्द, नेवासा बुद्रुक, सल सलाबतपूर, कुकाणा, चांदा, घोडेगाव, सोनाई, वडाळा, भैरोबा, राहुई, राई बुद्रुक, सतराळ, ताहाराबाद, देवळाली, प्रवरा, टाकळी मिया, ब्राह्मणी, वांबोरी, संगमनेर बुद्रुक, धांदर धांदरफळ बुद्रुक, आश्वी बुद्रुक. याचबरोबर पुढची महसूल मंडळे सिलाबत शिबलापूर, तळेगाव, समनापूर, घारगाव, डोळसणे, साकूर, पिंपरणे, वीरगाव, समशेर समशेरपूर, राजूर, शेंडी, कोतुळ, ब्राह्मणवाडा, कोप कोपरगाव, रावंडे, सुरेगाव, दहीगाव, बोलका, पोहेगाव, राहता, लोणी, बाभळेश्वर, पुणतांबा, श्रीरामपूर, बेलापूर, उंदीरगाव, टाकळी भान, अकोले आणि शिर्डी हे महसूल मंडळे पात्र आहेत. चौथा जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, सलगरा, सावरगाव, मंगरूळ, इटकळ, हंगरूळ, नळदुर्ग, परांडा, आसू, जावला, अनाळा, सोनारी, आंबी, मानकेश्वर, भूम, वलवळ वडवळ, लेट, कळंब, इटकूर, येरमाळा, मोहा, शिरगो, गोविंदपूर, उमरगा, डाळिंब, नारंगवाडी, मुळूज, आडूळ, याचबरोबर बाकनगर व नांदूर हे महसूल मंडळे पात्र आहेत. पाचवा जिल्हा संभाजीनगर. संभाजीनगर जिल्ह्यातील आडूळ, बालनगर, याचबरोबर नांदर, लोहगाव, ढोरकीन, बिडकीन, पैठण, पाचोडा, विह विहामांडव, फुलंब्री, आलंड, पीर पीरबावडा, वडोदा बाजार, वैजापूर, खंडाळा, शिऊर, बोरस बोरसर, लोणी खुर्द, गराज, याचबरोबर लासूरगाव, महालगाव, नागमठाण, गंगापूर, मांजरी, भेंडाळा, शेंदुरवादा, तुर्काबाद, वारुळ, हरसुल, सिद्धनाथ प वेरूळ, सुलतानपूर बाजार, सावंगी, सिल्लोड, निल्लोड, भराडी, गोळेगाव, अजिंठा, आमठाणा आम आमठाणा, बोरगाव बाजार, कन्नड, चाप चापानेर, देऊळगाव, रंगाळे, चिकलठाणा, पिशोर व नाचणे, चिंचोली, लिंबाजी हे महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. पुढचा जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ, नृसिंहवाडी, नंदिनी, जयसिंगपूर, चिरगो, कुरुंदवाड, दत्तवाड, कोल, याचबरोबर कापसी, खडकेवाड, मुरगुड, कोवाड व सिद्ध सिद्धानेली हे महसूल मंडळ पात्र करण्यात आलेले आहे. सातवा जिल्हा चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यातील चंदनखेडा, मुगोडी व आसोडा हे महसूल चंदनखेडी व मुगोडी हे दोन महसूल मंडळ पात्र आहेत. आठवा जिल्हा आहे जळगाव. जळगाव जिल्ह्यातील आसोला आसोडा, नजीरा नसीराबाद, म्हस म्हसावद, भोकर, भुसावळ, वरणगाव, कुरहे, पिंपळगाव, पिंपळगाव खुर्द, फैजपूर, किनगाव बुद्रुक, भालोद, साकळी, बा ब्राह्मणोड, खिर्ड खिर्डी बुद्रुक, निंभोरा बुद्रुक, मुक्ताईनगर, आंतुर्ली, घोडस घोडसगाव, अमळनेर, शिरूर, पाचोंडा, मारवाड, याचबरोबर नागाव, अमळगाव, भारवाड, भारवास, वावडे, एरंडोल, रिंगण रिंगणगाव, कासोद, उतर उतरगाव, याचबरोबर शेलावे, याचबरोबर चोरवड, भरतपूर, याचबरोबर धरणगाव, सलवा, पा पालघी, पिंपरी, सोनवड, चांद चांदसर, धानोराप्रा हे महसूल मंडळ पात्र आहे. याचबरोबर त्याच जिल्ह्यातील पुढची महसूल मंडळे गोरगावले, चोपडा, चराडी, लासूर, हा हातेड बुद्रुक, पाचो पाचोरा, नगर देवळा व याचबरोबर गाव गाळण बुद्रुक, कुराडा बी, पिंपळगाव बुद्रुक, वरखेडी बुद्रुक, नेरी बुद्रुक, वाकडी, मालदाभडी, याचबरोबर शेंदुर्णी, पहूर, तोंडापूर, भागगाव, कजगाव, आम आमदाडे, कोळगाव, जळगाव शहर, पिंपराळा, यावल, सावदा, ऐनापूर, न नाडगाव, नांदुरा हे महसूल मंडळ पात्र आहेत. नववा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातील जाफराबाद, मोहरा, कुंभारझरी, टेंभुर्णी, वरुडा वरुड बुद्रुक, घनसावंगी, उचेगाव, तीर्थपुरी, कुपिंपळगाव, अंतरवली, टेंभी, राजनी, जामसमर्थ, परतूर, वाटूर, आस्ती, सृष्टी व सातोना हे महसूल मंडळ पात्र आहेत. दहावा जिल्हा धुळे. धुळे जिल्ह्यातील धुळे शहर, आर्वी, सोनगीर, ना नागाव बुद्रुक, फगणे, मुक मुक मुकाती, धुळे ग्रामीण, कुसुंबा कुसुंबा, नेरम, लमकानी, मसळी प्रा, दुसाने, निजामपूर, ब्रह्मणवेल, पिंपळनेर, उमरपट्टा, दहिवेल, शिरपूर, बो बोराडी, अर्थ, जाव जावखेरडे, होनालथे, थाळनेर, सावंगी, शिरूर, बोरकुंड, साक्री, कासारे हे महसूल मंडळ पात्र आहे. तेरावा अकरावा जिल्हा आहे नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यातील खांडबारा, सा सारंगखेडा, वडाळी, मंदाना, आस असलोड, शहादा, मोहिदे त कलसाडी, याचबरोबर प्रकाश हे महसूल मंडळ पात्र आहेत. नांदेड जिल्ह्यातील निवघा, पिंपरखेड, वजिराबाद, तुप्पा, वसरणी वसर वसराणी, विष्णुपुरी, तरोडा बुद्रुक, सरसम, कुंटूर, नायगाव, कंधार, कुर्ला, फुलवड, पेटवडज, उस्माननगर, बारूळ, मुखेड, जाम बुद्रुक, मुक्रामाबाद, कापसी बुद्रुक, कलंबर, हानेगाव, सोनखेड, जवळगाव हे महसूल मंडळ पात्र करण्यात आलेले आहेत. आणि तेरावा जिल्हा नागपूर. नागपूर जिल्ह्यातील बरबडा, केळगाव, खापा, निमखेड, शिरसी, मेंदला, सावनेर, पाटसावंगी, देवळापार, खाट व खाट खाट येवना, मोहना हे महसूल मंडळ पात्र आहेत. एकंदरीत मित्रांनो हे तेरा जिल्हे व या तेरा जिल्ह्याच्या व्यतिरिक्त अजूनही काही जिल्हे आहेत ते आपण दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हा व्हिडिओ खूप मोठा आहे, त्यामुळे मोठा व्हिडिओ होत आहे, त्यामुळे आपण एकाच व्हिडिओमध्ये सगळं बघू शकत नाही. आता हा जो आहे याचा हा पार्ट वन आहे आणि पार्ट टू मध्ये याच्या व्यतिरिक्त उर्वरित जिल्ह्यातील महसूल मंडळे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जवळपास राज्यातील तेरा जिल्ह्यातील महसूल मंडळ न्याय अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि याच सर्व महसूल मंडळामध्ये आज राज्य सरकारच्या माध्यमातून पॅकेज जाहीर होणार आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी मदत किती वितरित होणार याकडे शेतकऱ्यांचं सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि मित्रांनो, याचा हा पार्ट हा व्हिडिओचा पार्ट वन आहे आणि पार्ट टू मध्ये उर्वरित जिल्ह्यातील आपण अपडेट पाहणार आहोत. उर्वरित जिल्ह्यातील नाशिक असेल, याचबरोबर परभणी असेल, याचबरोबर पुणे असेल, बीड असेल, बुलढाणा असेल, याचबरोबर भंडारा असेल, यवतमाळ, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, सोलापूर व हिंगोली या सर्व जिल्ह्यांचं अपडेट महसूल मंडळ न्याय अपडेट आपण दुसऱ्या पार्टमध्ये बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि तुम्हाला जर दुसरा पार्ट पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.